आज काय चाललंय? आज काष्टा घालतोय मेकअप फोटोशूटसाठी.
पडून पडून.
बघा माझी हेअरस्टाईल कशी वाटतीये. हो, नको, बस. नको, खूप वजन आहे त्याचं.
राखी, खाली जा तू खाली.
चला सर, पाहणी करायला आलेले, मेकअप कसा झालेला आहे तर.
ऐक, तू आहे ना, तू बरोबर तुझ्या मावरच गेलेली बोलायची. तू मला लहानाचं मोठं केलं, मग मी तशीच होणार ना. ओके.
यांचा मेकअप बघा.
आता घरात आली काय नाही.
होय वाली. तिकडे झोपच.
हा, नंतर आधी शिकवत होती मला कोण काय
किती छान आहे बघा ना.
तर मेकअप झाला आहे आता. कसा वाटतोय मेकअप सांगा मला. त्याच्यानंतर केलेलं मी साऊथ इंडियन लुक. बघा, साऊथ इंडियन लुकमध्ये मी कशी वाटत आहे. साऊथ इंडियन लुक कसं वाटत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी कशी दिसत आहे.
बघा, आज मी साऊथ इंडियन लुक केलेला आहे.
चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका.
कसं वाटतंय? नक्की सांगा.
वरती पाऊस चालू आहे तरी पण मी व्हिडिओ काढत होती. आज मी साऊथ इंडियन लुक केलेला आहे. कशी दिसते नक्की सांगा. बघा पाठीमागे पाऊस.